सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
म्हसरूळ येथील टपरीवर राडा करणाऱ्या स्वयंघोषित भाईच्या दोन पंटरांना जेरबंद करण्यास म्हसरूळ गुन्हे शोध पथकास यश आले आहे. म्हसरूळ येथील बसस्टॉप येथे भूषण देशमुख यांचे गणेश पान स्टॉल आहे. मंगळवारी पंचवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता भूषणचा भाऊ हर्षल हा पान स्टॉलवर असताना संशयिताने युवराज सोनवणे नामक व्यक्तीच्या नावाने तीन चार तंबाखूच्या पुड्या मागितल्या होत्या. त्यावेळी हर्षल याने बाहेर असलेला भाऊ भूषण यास फोन करून याबाबत सांगितले. यावर चिडून संशयिताने चार पुड्यांऐवजी पूर्ण पुड्याचीच मागणी केली. रात्री आठ वाजता भूषण देशमुख हा स्वतः पान स्टॉलवर असताना दोन संशयितांनी तलवारी काउंटरवर आपटून जीवे मारण्याची धमकी देत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती मिळताच म्हसरूळ गुन्हे शोध पथकाने घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी असलेले C C T V footage ताब्यात घेतले. तांत्रिक विश्लेषण विभागाच्या मदतीने यातील दोन्ही संशयित तवली फाटा येथे लपून असल्याची माहिती मिळाली. या अनुषंगाने म्हसरूळ पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून संशयित वैभव रामचंद्र शेवरे वय बावीस व सिद्धार्थ उर्फ सिद्धू पुंजाराम वाघ वय बावीस, दोघे राहणार म्हसोबावाडी, दिंडोरी रोड, म्हसरूळ, nashik यांना ताब्यात घेण्यात आले. या संशयितांकडून दोन तलवारी, एक दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासोबतच परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पंचवटी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, उद्धव हाके, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, कवीश्वर खराटे, देवराम चव्हाण, प्रशांत वालझडे, पोलीस अंमलदार प्रशांत देवरे, गिरीधर भुसारे, गुणवंत गायकवाड, पंकज महाले यांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, म्हसरूळ, nashik.